नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण RTOला आलेलो आहे, अंधेरी RTOला, आणि त्यांना पत्र दिलेलं आहे. रिक्षाचं भाडं वाढलं आहे का? तर वाढलं आहे. 1 तारखेपासून साईडला कार्ड दिसतं आहे, पण मीटर कॅलिब्रेशनसाठी शासनाला त्या मीटरवाल्यांचे वगैरे दर ठरवावे लागतात. आणि मग असं काय झालं की RTO अधिकारी भ्रष्टाचार करायला पैसे खाण्यासाठी नंबर 1मध्ये पटायत असतात. तर आम्ही पत्र दिलं आहे, कॅलिब्रेशनच्या किमती ठरवा. आणखीन अधिकाऱ्यांनी रस्त्यावरच्या गाड्या पास करताना मुंबई महापालिकेच्या परवानग्या काढा. जर तुमच्याकडे परवानग्या नसतील तर तुम्हाला कुठलीही गाडी पास करता येणार नाही. शिवाय तिथं मोठा एक झोल चालतो, 300, 500, 700, 800 रुपये घेऊन. तो झोल कुठला झाला ना पाहिजे. बरेच अधिकारी पैसे खाऊन त्या पावत्यावरती शिक्के मारतात. असा अधिकारी घावला, निदर्शनास आला तर तो मात्र सस्पेंड होणार आहे. हे मात्र तितकंच खरं आहे, जेही आम्ही त्या पत्रात दिलेलं आहे. तर आता बघूया काय आता ती काय त्यांची रणनीती असतील, पैसे कसं खायचं, काय कसं करायचं, हेच त्यांचा उद्योग चाललेला असतो RTOवाल्यांचा. आणि आता कमाई चांगली असते ना, ती कमाई त्यांना चांगली असते. 200-400, 500 रुपये गुंड लोक ठेवतात आणि आपलं उघडाने RTOवाल्यांची चालू असते. ते म्हणतात आम्ही कुठं काय घेतोय, आम्ही कुठं काय घेतोय, आम्ही काय करतच नाही, असला हा त्यांचा धंदा असतो. आणि मीटर कॅलिब्रेशनमध्ये मोठी ह्यांना वर कमाई असते आणि ती 45 दिवसातच होते. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा. रिक्षावाल्यांनी तर जरूर व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा, त्यातूनच तुम्हाला न्याय मिळेल आणि त्या पद्धतीनंच काम करा. नुसतं भाडं भाडं परमिट परमिट करू नका. परमिट चालू आहे, तुमचं मीटर वाढलेलं आहे, शासनाने निर्णय दिलेला आहे, फक्त अंमलबजावणीच्या तारखा कधी ठरतायत हे मात्र निश्चित झालेलं नाही. पण RTO अधिकारी लफडा करणार पैसे खाण्यासाठी, झोल करणार, कारण ते झोल शासनाचे अधिकारी झोल करण्यात पटायत असतात, पैसे खाण्यात पटायत असतात. त्याच्यामुळे हे तर अधिकारी आहेत, त्यांना समोर दिसतंय मुंबई महानगर क्षेत्रात जवळजवळ 5.5 लाख रिक्षा टॅक्सी ह्यांची मीटर कॅलिब्रेशन करायची आहे. म्हणजे 500-500 रुपयाचा झोल झाला तर करा आता हिसाब तुम्हीच किती होतोय ते. म्हणजे एका एका अधिकारी 4-5 लाख रुपये, 4-5 लाख रुपये ते वाजवतात कसे बी असे करून आपला माल घ्यायचा आणि जायचं, तेल लावत गेलं. बाकीच त्यांना काय पडलेलं नसतं. लोकांचं काय, लोकांचं गोरगरिबांचं कल्याण व्हावं, त्यांचा काय फायदा व्हावा असं काही सुद्धा शासनाच्या अधिकाऱ्यांना पडलं नसतं. आणि त्यातच मग हे RTOवाले बी आहेतच, त्यांना ते काय पडलं तो पैसे आपले खायचे आणि जाऊन द्या म्हणायचं. आपल्याला पैसे येतात ना, आपल्याला कोण विचारतंय का? पण जर एखादा अधिकारी पावत्यावर शिक्के मारून दिले टेस्ट न घेता आणि ती पावती घावली की तो अधिकारी मात्र कामातनं गेला, तिची नोकरीच गेली म्हणून समजायचं. हे त्याच्यामुळं बी सगळ्यांनी जरा लक्ष ठेवा. आणि भाडं वाढलेल्याची होईल कॅलिब्रेशनची तारीख कुठली ती निश्चित करून द्या, कधी करायचं त्यावेळेला दिलं पाहिजे भाडं. भाडं हे वाढलंच पाहिजे, ह्या महत्त्वाचं बी कोणाचं नाही, पण कायदेशीर मार्गानं बिन लुटालूट का हे गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.